नमस्कार. भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्व माझ्या कर्मचारी बांधवांचं the solution गुरुजी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे केंद्र सरकारने 1 एप्रिल 2025पासून लागू होणारी Unified Pesion Scheme मंजूर केली आहे. UPS म्हणजेच Unified Pesion Scheme मंजूर केली आहेत. त्याबद्दल आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये UPS आणि NPSमध्ये नेमकं फरक काय आणि UPS आणि NPS म्हणजे नेमकं काय, यामधील महत्त्वाचा दुवा काय, दोन्हीमध्ये नेमका फरक काय, याबद्दल आपण या सदर व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. Difference between UPS and NPS. केंद्र सरकारने आज 1 एप्रिल 2025पासून लागू होणारी Unified Pesion Scheme मंजूर केलेली असून NPS नवीन पेन्शन योजनामध्ये सुधारणा करण्याची गरज असल्याची मागणी केंद्र सरकारचे कर्मचारी गेल्या अनेक दिवसापासून करत होते. या मागणीनंतर हा निर्णय घेण्यात आलेला असून सुमारे 90 लाख केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या नव्या योजनेचा लाभ होणार आहेत. ही एकदम आनंदाची आणि महत्त्वाची बातमी सर्व कर्मचाऱ्यांसाठी, केंद्र कर्मचारी आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी असून दरम्यान आता जाहीर केलेली UPS योजना आणि NPS योजना यामध्ये नेमका फरक काय, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघत आहोत. Unified Pesion Scheme UPS म्हणजे काय? तर युनिफाईड पेन्शन योजना ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीनतम पेन्शन योजना आहेत. या अंतर्गत निश्चित खात्रीशीर पेन्शनची व्यवस्था असेल तर नवीन पेन्शन योजना NPS निश्चित पेन्शन रकमेची खात्री देत नाही. म्हणजे बघा, जुनी जी आपली UPS योजना, नवी जी आपली UPS योजना व जुनी आपली NPS योजना आहेत यामध्ये एकच फरक आहे. म्हणजे बघा, UPS योजनेमध्ये आपल्याला नक्कीच पेन्शन भेटणार आहे, परंतु NPSमध्ये पेन्शनची खात्री नव्हती. त्यानंतर या पेन्शनच्या बाबत दुसरा घटक म्हणजे काय, खात्रीशीर पेन्शन असून UPS अंतर्गत निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% किमान 25 वर्षांचा सेवा कालावधी पूर्ण झाल्यास निश्चित पेन्शन म्हणून दिली जाईल. म्हणजे बघा, शेवटच्या 12 महिन्यातील सरासरी तुमचं जे मूळ वेतन असेल त्याच्या 50% रक्कम तुम्हाला पेन्शन म्हणून देण्यात येईल आणि 25 वर्षाचा सेवा कालावधी पूर्ण झालेला असायला हवा. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यापेक्षा कमी सेवा कालावधीसाठी किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर प्रमाणानुसार पेन्शन दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ 10 वर्ष सेवा केली तर तुमचे नक्कीच 10,000 याप्रमाणे तुम्हाला पेन्शन योजना दिली जाईल. यामध्ये तुमच्या कुटुंबाबाबत आश्वस्त कौटुंबिक निवृत्ती वेतन योजनासुद्धा यात राखीव आहेत, समाविष्ट केलेल्या आहेत. कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास कुटुंबाला कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाच्या 60% एवढी रक्कम खात्रीशीर कौटुंबिक पेन्शन त्वरित दिली जाईल. याआधी NPS योजनेमध्ये अशा प्रकारचा सहभाग बिलकुल नव्हता. म्हणजे आपल्या कुटुंबासाठी सुद्धा खूप महत्त्वाची योजना गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार यांनी आणलेली आहे. कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास कुटुंबाला कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाच्या 60% एवढी रक्कम खात्रीशीर कौटुंबिक पेन्शन दिली जाईल. खात्रीशीर किमान पेन्शन, कमाल आणि किमान, किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्तीवर UPS अंतर्गत खात्रीशीर किमान निवृत्तीवेतन प्रदान केले जाईल, जे 10,000 असेल, दरमहा 10,000 असेल. म्हणजे बघा, मागील NPS योजनेमध्ये आपल्याला कसल्या प्रकारचे 10 वर्षाची सेवा केल्यानंतर कसल्या प्रकारची पेन्शन योजना नव्हती, परंतु सपोज एखाद्या केंद्रीय किंवा राज्य कर्मचाऱ्याने 10 वर्षाची सेवा केली तर नक्कीच त्याच्या कुटुंबाला किंवा त्याला फक्त 10,000 रुपये पेन्शन 100% दरमहा भेटेल. या योजनेअंतर्गत पुढचा जो घटक आहे तो म्हणजे महागाई दरानुसार वाढ. महागाई दरानुसार खात्रीशीर पेन्शन योजना, खात्रीशीर कौटुंबिक निवृत्ती वेतन आणि खात्रीशीर किमान निवृत्ती वेतन वाढवले जाईल. म्हणजे बघा, पहिल्या NPSमध्ये अशा प्रकारच्या कसल्याही महागाई दरा किंवा महागाई दरानुसार तुमच्या पेन्शनमध्ये किंवा तुमच्या इतर गोष्टीमध्ये वाढ होत नव्हती, परंतु यामध्ये खात्रीशीर पेन्शन वाढ होईल, खात्रीशीर कौटुंबिक निवृत्तीवेतन वाढ होईल आणि खात्रीशीर किमान निवृत्तीवेतन वाढवले जाईल. यातला महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे आपली ग्रॅच्युइटी. ग्रॅच्युइटीची निवृत्तीच्या वेळी एक रकमी देयकासह दिली जाईल. प्रत्येक पूर्ण केलेल्या अर्ध्या सेवेसाठी ते विद्यमान वेतनाच्या वेतन प्लस महागाई भत्ता 1:10 अशा प्रकारचा त्याचा रेशो असेल. म्हणजे आपल्याला ग्रॅच्युइटीसुद्धा भेटणार आहे. आता पुढे या योजनेमध्ये UPSमध्ये कोण कोण सामील होऊ शकतो, म्हणजे या योजनेमध्ये कोण कोण सामील होऊ शकतो, तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन स्कीम NPSमध्ये राहण्याचा किंवा Unified Pesion Scheme UPSमध्ये जाण्याचा अधिकार असेल. म्हणजे बघा, केंद्र सरकारने व राज्य सरकारना सर्व आदेश करण्यात आलेले आहेत, ते म्हणजे की आपल्यासमोर NPS किंवा UPS आहेत, या दोन्हीपैकी आपण कोणती पण पेन्शन योजना निवडू शकता. जे लोक 2004 नंतर NPS अंतर्गत सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना देखील UPSचा लाभ मिळेल. म्हणजे लक्षात ठेवा, जे कर्मचारी आपले आहेत, राज्य कर्मचारी किंवा केंद्रीय कर्मचारी, शासकीय कर्मचारी, जे लोक 2004 नंतर NPS अंतर्गत सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना देखील सुद्धा UPSचा लाभ मिळेल. नवीन योजनेची प्रभावी तारीख 1 एप्रिल 2025 पासून असेल, परंतु NPS अंतर्गत सेवानिवृत्त होणाऱ्या सर्व लोकांना, I repeat, परंतु NPS अंतर्गत सेवानिवृत्त होणाऱ्या सर्व लोकांना 31 मार्च 2025 पर्यंत निवृत्त झालेल्यांना UPSचे सर्व फायदे मिळतील, त्यांना मागील थकबाकीही दिली जाईल. म्हणजे जे जे कर्मचारी 31 मार्च 2025 पर्यंत रिटायर झालेले आहेत आणि आपली ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे, तर त्या लोकांनी सुद्धा काळजी करण्याची गरज नाही, त्यांना मागील सर्व हप्त्यांची थकबाकीसुद्धा भेटेल. म्हणजे अशा प्रकारे NPSमध्ये सहभागी झालेले लोक किंवा NPS आणि UPSमध्ये दोन्हीपैकी त्यांना एक ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही निवडू शकता. 2004 नंतर सुद्धा सेवानिवृत्त झालेल्या लोकांना सुद्धा या पेन्शन योजनेचा लाभ भेटणार आहे. अशा प्रकारची UPS pension योजना आहे.
यामध्ये नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे NPS system काय आहेत याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. UPSबद्दल आपण जाणून घेतलं, त्यानंतर आता NPSबद्दल जाणून घेऊया आणि या दोघांचं पण आपण क्रिटिसाइज करणार आहोत, कोणती योजना कशा प्रकारची फायदेशीर आहे ते. जानेवारी 2004मध्ये सुरू करण्यात आलेली राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजे नॅशनल पेन्शन सिस्टम ही मूळतः सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजना होती. सन 2009मध्ये ते सर्व प्रदेशांमध्ये विस्तारित करण्यात आली. NPS हे सरकार आणि Pension Fund Regulatory and Development Authority PFRDA द्वारे संयुक्तपणे चालवली जात होती आणि निवृत्तीसाठी डिझाईन केलेला दीर्घकालीन ऐच्छिक गुणवत्तापूर्व किंवा गुंतवणूक कार्यक्रम राबवलेला होता. म्हणजे लक्षात ठेवा, नॅशनल पेन्शन सिस्टम ही कर्मचारी आणि सरकारचा सहभाग या दोघांच्या संयुक्तपणे चालवली जात होती. यामध्ये NPS हे सरकार आणि पेन्शन फंड रेग्युलेटरी आणि डेव्हलपमेंट अथॉरिटी यांच्याद्वारे चालवली जात होती आणि निवृत्तीसाठी डिझाईन केलेला दीर्घकालीन ऐच्छिक कार्यक्रम असा यातून गुंतवणूक केलेला होता. NPS दोन भागात विभागले गेलेले आहेत. ते म्हणजे NPS भरीव गुंतवणुकीच्या नफ्याच्या संभवतेनुसार हमी पेन्शन देते. निवृत्तीनंतर म्हणजे तुम्ही जे काय त्यात गुंतवणूक करणार आहात, ती गुंतवणूक केल्यानंतरच त्यानंतर तुमचा भागातून निधीतून तुम्हाला भाग काढण्याचा अधिकार होता आणि संभाव्यतेनुसार तुम्हाला पेन्शन देणार होते. निवृत्तीनंतर सदस्याला त्याच्या जमा झालेल्या निधीतील काही भाग काढण्याचा पर्याय असतो. म्हणजे बघा, तो रिटायर एखादा कर्मचारी झाला तर त्याला त्याच्या काही भागातील जमा झालेल्या काही भागातीलच फक्त भाग काढण्याचा अधिकार होता, तर उर्वरित रक्कम मासिक उत्पन्न म्हणून दिली जात होती. NPSमध्ये दोन भागात विभाग केलेले आहेत, ते म्हणजे एक टियर 1 खाती आणि टियर 2 खाती. टियर 1 खात्यामधील व्यक्ती निवृत्तीनंतरच रक्कम काढू शकत होता. म्हणजे टियर 1 म्हणजे NPSमध्ये दोन प्रकारचे टियर केले होते, एक म्हणजे टियर 1 आणि टियर 2. त्यामध्ये टियर 1मध्ये निवृत्तीनंतरच एखादा कर्मचारी आपली रक्कम काढू शकत होता, तर टियर 2मध्ये खात्यांमध्ये लवकर पैसे काढता येत होते. आयकर कायद्याच्या कलम 80 CCD अंतर्गत NPSमध्ये गुंतवणूकदार किंवा गुंतवणुकीवर 1.5 लाखा रुपयांपर्यंतची कर सूट उपलब्ध आहे. म्हणजे बघा, आयकर अंतर्गत 80 CCDचा जो कलम आहे त्यानंतर अंतर्गत 1.5 लाखापर्यंतच फक्त कर सूट उपलब्ध आहेत. NPS रकमेच्या 60% रक्कम काढणे हे करमुक्त आहेत. म्हणजे उदाहरणार्थ माझ्या अकाउंटला किंवा माझ्या NPS खात्यामध्ये 1 लाख रुपये असेल आणि 60,000 रुपये मी काढले तर ते फक्त मला इन्कम टॅक्सला मुक्तता आहे. परंतु त्यापेक्षा जास्त रक्कम उदाहरणार्थ 61,000 किंवा 70,000 किंवा 1 लाख रुपये काढले तर नक्कीच मला इन्कम टॅक्स भरावा लागेल, ज्यामुळे तो सेवानिवृत्ती नियोजनासाठी एक आकर्षक पर्याय बनतो. हे सुद्धा तुमच्या खूप महत्त्वाचं माहितीसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अशा प्रकारे आपल्याला NPS आणि UPS या दोघांबद्दल आपल्याला या सदर व्हिडिओमध्ये माहिती दिली.
तर आपल्यासमोर जो पर्याय आहे UPS निवडायचा की NPS निवडायचा, यासाठी पर्याय शासनानं दिलेला आहे. सदर योजना ही 1 एप्रिल 2025पासून सुरू होणार असून आपण सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बाब आहे की आपण रिटायर झाल्यानंतर किंवा आपण खास करून 25 वर्षाचा आपला सेवा कालावधी असू द्या किंवा 10 वर्षाचा सेवा कालावधी असू द्या, नक्कीच आपल्याला UPS या पेन्शन योजनेअंतर्गत आपल्याला किंवा आपल्या कुटुंबांना म्हणतो ना आपल्या भविष्याचं एक चांगल्या प्रकारचं उज्ज्वल भविष्याचा आपण विचार करूया आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपण नक्कीच Unified Pesion Scheme हिला सपोर्ट करूया किंवा खास करून आपण सर्वांनी तिचं स्वागत केलं पाहिजे. अशा प्रकारच्याच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.